नमस्कार, कराळे पाटील होम मिनिस्टर चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. खरं तर अनेक दिवसाची एक इच्छा होती प्रत्येकाची की कधी एकदा निवडणूक जाहीर होते. पुणे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आता ह्या निवडणुकीला सुरुवात होत असताना काल परवाच आपण पाहिले निवडणूक आयोगानं कार्यक्रम निवडणुकीचा जाहीर केला आहे आणि त्या अनुषंगानं आता खऱ्या अर्थानं एक वेगळा उत्साह उमेदवारांमध्ये निर्माण झाला. याचं कारण असं, बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी प्रचाराच्या माध्यमातून जनतेशी संपर्क करत असताना जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे इच्छुक उमेदवार आपापलं नशीब आजमावण्याच्या प्रयत्नात आहेत. अशातच आपण आता जिल्हा परिषद गट अर्थात कुरुळी आळंदी ग्रामीण या जिल्हा परिषद गटातील कुरुळी गणातील एक इच्छुक उमेदवार आहेत, त्या एक महिला आहेत. विशेष करून या ठिकाणी कुमारी गौरी चंदन मुरे या या गणामधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून मशाल चिन्हावर उमेदवारी घेण्यासाठी इच्छुक आहेत. आपण त्यांच्याकडे जाऊया, चर्चा करूया त्यांचा आजपर्यंतचा सामाजिक राजकीय प्रवास कसा राहिलेला आहे, त्याचबरोबर उद्या या गणामध्ये आपली भूमिका काम करण्याच्या बाबतीत कशी असणार आहे, त्याचबरोबर उद्याच्या काळामध्ये त्यांचं व्हिजन नेमकी काय, या संदर्भात आपण त्यांची चर्चा करूया, संपर्क करूया. गौरीताई नमस्कार.
नमस्कार.
खरं तर आता पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर झाल्यात, बरेच दिवस आपण प्रचार करत आहात, परंतु निवडणूक जाहीर झाली नव्हती. अर्थात आता कार्यक्रम जाहीर झाला आहे. आता थोड्याच दिवसामध्ये फॉर्म भरण्याचा जो वेळ दिला आहे, माघारीचा वेळ दिला आहे, चिन्ह वाटपाचा वेळ आहे, ह्या सगळ्या प्रक्रिया पुढे जाणार आहेत. परंतु मला सांगा, गेले दोन तीन महिने तुम्ही हा प्रचार करत असाल तर ह्या प्रचारादरम्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीनं साधारणतः जनतेपर्यंत पोहोचलात आणि एकूणच तुमचा हा प्रचार प्रसार करत असताना तुमचा या गणामध्ये उभं राहण्यासाठी तुम्ही इच्छुक होत असताना कशा पद्धतीनं तुमचा आजपर्यंत राजकीय आणि सामाजिक प्रवास राहिलेला आहे, थोडक्यात तुम्ही काय सांगाल?
मी साधारणतः दिवाळीच्या पहिल्या दिवसापासून प्रामुख्याने सुरुवात केली. त्यामध्ये पहिल्यांदा मंदिरांमध्ये जे काकड आरती सोहळा असतो त्याला आम्ही भेट दिली. त्यामध्ये आपण मंदिरांमध्ये प्रत्येक मंदिराला अभंगाची पुस्तके दिली, त्याचबरोबर महिलांना खाऊ वाटप केले आणि असे सर्वच सांप्रदायिक गटातील लो गोरगरिबांचे त्याचप्रमाणे वडीलधाऱ्या मंडळींचे आशीर्वाद घेतले आणि तिथूनच खऱ्या अर्थाने ह्या प्रवासाला मी सुरुवात केली आहे.
खरं तर तुमचा राजकीय प्रवास, सामाजिक प्रवास, खरं तर आपले वडील जे समाजात राजकारणात पूर्वीपासून सर्वांना सुपरिचित आहेत ते म्हणजे चंदनजी मुरे यांनी जो राजकारण समाजकारणामध्ये जो काय काम आजपर्यंत उभं केलं त्याची प्रेरणा घेऊन तुम्हाला असं वाटलं का राजकारणात यावं?
हो, नक्कीच. माझे पंजोबा हे दहा वर्ष पंचायत समितीचे सदस्य होते. त्यानंतर माझे आडो आजोबा देखील दहा वर्ष मोई आणि कुरुळी ग्रुप ग्रामपंचायतचे प्रथम सरपंच होते आणि त्यांची वारसा घेऊन माझे वडील हे बिनविरोध उपसरपंच कुरुळी गावचे झाले होते. आणि अशा हा तीन पिढ्यांचा वारसा आणि वसा घेऊन मी या क्षेत्रामध्ये पदार्पण करत आहे. आणि सर्व माझ्या कुरुळी ग्रामस्थांचं एकमत झालं की आपण एक समाजासाठी सुशिक्षित असा उमेदवार दिला पाहिजे. आणि त्यांनी सगळ्यांनीच माझ्याकडे बोट केलं की दादा, गौरीताई ह्या सुशिक्षित आहेत आणि त्या कुठेतरी आपल्या समाजासाठी नक्कीच चांगलं काम करतील, तर आपण त्यांना ही संधी नक्कीच दिली पाहिजे. आणि माझ्या गावाचं एकमत झालं आणि यासाठी मी खऱ्या अर्थाने आज सर्वांच्या समोर उभी आहे.
खरं तर गावाचं एकमत झालं, घरच्यांची एक आशीर्वाद तुम्हाला लाभला म्हणून यामध्ये तुम्ही इच्छुक झाला.
हो.
आता निवडणुकीमध्ये तुम्ही इच्छा व्यक्त करून उभे राहिलात, प्रचार चालू आहे.
हो.
प्रचारादरम्यान प्रत्येक गावाला भेटी देत असताना आपल्या मतदारसंघाची अर्थात आपला जो गण आहे त्या गणाची संदर्भात माहिती जर विचारली तर त्या संदर्भातली गावं किती आणि त्यातलं मतदान किती आणि त्यातलं एकूण भेटताना किंवा गावाला संपर्क करताना एक साधारणतः समस्या काय आहे त्या भागातल्या?
आता प्रामुख्याने आमच्या पंचायत समिती गणामध्ये चार गावं आहेत. त्यामध्ये कुरुळी, मोई, निघुजे आणि चिंबळी अशी ही चार गावं आहेत आणि त्या चारही गावांचं मतदान सोळा हजार तीनशे तीन असं आहे. त्यामध्ये पन्नास टक्के महिला आणि पुरुष असे आहेत. त्यामध्ये जे बाहेर गावावरून इकडच्या गावांमध्ये रहिवासी आहेत त्यांचे देखील मतदान या ठिकाणी लागलेलं आहे. तर आम्ही हा दौरा करत असताना प्रत्येक घरोघरी जाऊन प्रत्येकाशी संवाद साधलाय. मग त्यामध्ये तरुण वर्ग असेल, महिला भगिनी, ज्येष्ठ वडीलधारी मंडळी, सर्वांचे आशीर्वाद ह्या ठिकाणी आम्ही घेतले ते आणि खूप छान असा प्रतिसाद आम्हाला मिळतोय.
म्हणजे एकूणच सगळ्यांच्या गाठीभेटी घेत असताना, आशीर्वाद घेत असताना सगळी माहिती तुम्ही घेतली, घरोघरी जाताय, प्रतिसाद तुम्हाला चांगला मिळतोय.
हो.
परंतु एकूणच जर पाहिलं तर तुमची पुणे नाशिक हायवे लगतची अर्थातच जवळची जी गावं, तर या गावांमध्ये किंवा जोडणारी जी गावं आहेत, औद्योगिक क्षेत्र आहे, नागरिकीकरण वाढलेलं आहे, या सगळ्या गोष्टीकडे पाहताना एक साधारणतः काय तुम्हाला त्या भागामध्ये समस्या जाणवतात की त्या तुम्हाला उद्या सोडावं लागणार आहे?
सर्वात प्रथम समस्या म्हणजे ट्रॅफिकची समस्या आहे. त्याचबरोबर लहान मुलांच्या ज्या समस्या असतात आजारांच्या वगैरे, त्याचप्रमाणे ज्या कचऱ्यांच्या समस्या आमच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. सांडपाण्याच्या समस्या देखील खूप आहेत. जिल्हा परिषदच्या ज्या शाळा आहेत त्यामध्ये आपण आता पाहतोय की जी संख्या असते शाळेची ती विद्यार्थी संख्या खूप कमी होतीये. तर अशा विद्यार्थ्यांची संख्या वाढण्यासाठी आपण काहीतरी नक्कीच प्रयत्न केले पाहिजे आणि शाळेची जी आपली संख्या आहे ती कुठेतरी वाढवली पाहिजे, ही काळाची गरज आहे. त्याचप्रमाणे जे बाहेरून आलेले लोक आहेत ते आपल्या मुलांना जे म्हणजे कमी वयात सुद्धा बाहेरच्या हॉटेल वगैरे ह्यामध्ये व्यवसाय करण्यासाठी पाठवतात ते किंवा एक वेटर वगैरे, तर त्यांना आपण शिक्षणाकडे आणलं पाहिजे, आकर्षित केलं पाहिजे. तर मग त्यासाठी मुलांना विविध आपण क्लासेसची शाळांमध्ये सोय केली पाहिजे किंवा आपण जे आपलं आध्यात्मिक क्षेत्र आहे त्याकडे आता कल कमी होत चाललाय, पण जर आपण शाळांमध्ये हे असे क्लासेस ठेवले, तबला तबला वादन, पेटी हे असे क्लासेस ठेवले, त्याचप्रमाणे स्विमिंगचे क्लासेस असतील, इंग्लिशचे स्पोकन इंग्लिश वगैरे क्लास जर ठेवले तर कुठेतरी नक्कीच आपला ह्या भागाचा विकास नक्कीच होईल असं मला वाटतंय.
खरं तर तुम्हाला लक्षात आलं की बाबा ही लहान मुलं उद्याचं भविष्य भविष्य आहेत आणि या भविष्याकरता काहीतरी करण्याची गरज आहे.
हो, गरज आहे.
पहिलं पहिली स्टेप म्हणजे आपल्या जिल्हा परिषदेचा जे शाळेचा दर्जा आहे त्यासाठी काम करणं महत्त्वाचं आहे. कारण आज आपण पाहतो सामान्य लोक असतात, त्या सामान्यांना सामान्य शाळा म्हणजे जिल्हा परिषदची म्हणजे थोडक्यात शासनाची शाळा, तर तिथे देणं किंवा घालणं एक परवडणार आहे, पण बाहेर परवडत नाही. त्यासाठी तिकडे कल वाढला पाहिजे. त्याचबरोबर त्यांना चांगले संस्काराचे धडे मिळाले पाहिजे, त्यांना शिक्षण मिळालं पाहिजे, त्यातून ती पोरं सुशिक्षित बनून पुढं आपलं भवितव्य घडू शकतात. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही पाहिल्यात. परंतु आता याचबरोबर उद्याच्या काळात ट्रॅफिकची अडचण आहे, ती पण तुम्ही समस्या पाहिली. हे सगळं सोडवताना साधारणतः तुम्हाला पंचायत समितीचे दोन उमेदवार असतात आणि जिल्हा परिषदचे, त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे जे आमदार आहेत आदरणीय बाबाजी शेटकाळे यांची तुम्हाला साथ लाभणार आहे. असं वाटतं का तुम्हाला या सगळ्यांच्या मदतीनं उद्या तुम्ही काम करू शकता हे सगळं?
हो, नक्कीच. मला असं वाटतं की मी हे काम आपले खेड तालुक्याचे आमदार कार्यक्षम माननीय बाबाजी शेठ काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्याचप्रमाणे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे जे माझे सोबतचे सहकारी असणार आहेत त्यांच्या मदतीने मी माझ्या भागातील समस्या आमदारांपर्यंत नक्कीच मांडू शकते आणि त्यांच्यावरती काम मी करू शकते आणि सग सर्वांच्याच आशीर्वादाने आणि सहकार्याने हे आपल्या गावाचा विकास किंवा आपल्या भागाचा विकास हा नक्कीच मी करण्याचा प्रयत्न करणार आहे.
सहकारी साधू म्हणजे थोडक्यात साधू शकता हा विकास सगळा.
हो.
आता मला एक दुसरा प्रश्न विचारावासा वाटतो की तुम्ही ज्या पक्षाकडून इच्छुक आहात, खरं तर सांगितलं की तुम्ही माझ्या मते एकमेव इच्छुक दिसताय, तर मग आता तुम्हाला बाकीचा प्रश्न येणार नाही की बाबा तुम्हाला तिकीट मिळेल का, उमेदवारी मिळेल का, दुसऱ्याला मिळेल, हा प्रश्न नाही.
हो.
परंतु तुम्हाला खात्री आहे की आता तुम्ही अधिकृत उमेदवार होणार?
हो, नक्कीच मी अधिकृत उमेदवार होणार आहे, कारण आमच्या भागातून कुणीही उमेदवारी इच्छुक उमेदवार म्हणून जाहीर नाव घेतलेलं नाहीये आणि मला असं वाटतंय की हे जे पद